पप्पा, त्या माझं फुल पत्रावरती गेलं.
हम्म? कोणी?
आणि दोन फुल या पत्रावर गेले आणि दोन बॉल या पत्रावर गेले.
हा. आणि ते फुलं वर कोणी घातले पत्र्यावर?
मी खेळत होतो असं म्हणून ते गेले.
कोणी घातले ग फुलं वर?
यानेच घातलं, मी नाही घातलं.
कोणत्या पत्र्यावर गेले फुलं आता?
या पत्र्यावर.
काय?
माझं फुल यानेच घातलं, त्याचं पण त्यानेच घातलं वर.
माझं फुल आहे ना या इकडे, या इकडे त्या पत्रावरती आणि माझं बॉल इकडे. दोन
बॉल, दोन बॉल गेले ना वर?
दोन बॉल गेले वरती आणि दोन फुल गेले वरती.
हा.
या पत्र्यावर दोन फुलं आहे बॉल या पत्र्यावर.
हा. मग आता कसं काढायचं?
आता त्यालाच विचार.
शिडी दे ना मग.
अरे शिडी नाही बाबा.
मग आपल्याकडे आहे ना अजून एक शिडी.
कुठे?
दाखव.
इकडे तुला
ही लोखंडी शिडी ते कारागीर घेऊन गेले ना.
एक तर मला बरं नाही वाट राहिलंय आणि त्यांनी मला खेळायला बाहेर आणले आणि ते फुलं दिले आता वरती येऊन.
चल उघड, उघड लवकर आता.
मला उघडायचं होतं नाही.
दाखव कुठे शिडी.
इकडे, इकडे, इकडे. ते काय आपल्या
काढ आता ती शिडी.
दे शिडी.
ती लोखंडी शिडी चांगली होती.
कुठे?
ती कारागीर घेऊन गेले ना ती.
कारागीर नाही, ते इकडे येऊन गेले.
मग ते नाही घेऊन, कारागीर घेऊन गेले.
नाही ना, होती ना ठेवेल मी.
नाही ना, ते घेऊन गेले ना.
कुठे बी बोलतोय?
त्यांनी
धरा ना, धरा ना, मला इथलं उचलायची.
ती अडकली ती. हा, घे चल.
अडकलंय मला की फुलं.
ही शिडी ना बाहेरच ठेव माऊली, तू घडोघडी पत्र्यावर घालतोय ते फुल.
माऊली काय दरवाजा खोल.
हो उघड. तर मित्रांनो, माऊलीने फुल घातलंय पत्र्यावर आणि बॉल पण पत्र्यावर घातले.
पप्पा
आता ते काढायचं काम चाललंय. सकाळचा उठला तसा ते बॅटमिंटन खेळतोय. शीतलला काही स्वयंपाक करून दिला नाही, खेळच म्हणतोय माझ्या संग. ते फुलं आता फुलं कोणत्या पत्र्यावर घातले ग?
कधी कधी या पत्र्यावर.
या पत्र्यावर फुल घातलंय आणि त्या पत्र्यावर बॉल आहे ना.
हा, त्या पत्र्यावर बोल.
चल उभी कर शिडी आता शीतल. ही बॅट ठेवून दे इथं. काय पडली बॅट, कर उभी.
धरा हो तिकडून, मला एकटीला नाही.
हा,
त्या गाडू काय ठुकेल, कोण ठुकेल?
आता ही गाडी पुसून काढावं लागल.
हो धरा ना.
चाल कर उभी.
उभी तर करू लागा ना मला.
पप्पा, जाळी लागली याला.
कोणती मामा माग
जाळी जाळी ही काय इथे?
हा कुठे जाळी? हा जाळं लागलंय.
लागलं ना माझ्या हाताचं माव.
चल उभी कर आता. तो पत्रा एक तर नाजूक आहे.
याचं नाही. हा, ते पत्र येईल ना खाली, कच्चा पत्र आहे तो एक तर.
हळूच हळूच. आज वारं लय सुटलं हा ना.
मग पडलं जुडलं मग काय करायचं?
सुटला खाली पडलं.
हा ना, एक तर पत्रा नाजूक आहे तो.
अशी कशी लावली शिडी हो माग?
जाळपा किती लागलंय.
जरा मला मी तशी पडल ना का बाटकन खाली शिडी.
हा हा माऊली शिडी पकडून ठेव आता, मम्मी यायची खाली नाही तर.
धर.
हा हा धरली,
धरा ना शिडी.
मी बी धरली.
धर व्यवस्थित बॅग पकड हा. त्या पत्र्यावर जास्त भार देऊ नको बरं का, पत्रा तुटन कच्चा आहे.
होय मा. थांब एक मिनिट, धर रे. हे धर.
कुठे जाऊ आता? बाहेर नको देऊ, मग काढायचं कसं?
धर ये.
नाही ना, पार तिकडे आहे ते, याच्यावर पाय द्यायला लागला.
हा हा
हळू बघ ना.
हा, दिसले का फुलं? लोट.
काढ बाहेर.
हे बाई, एक फुल आलं खाली.
आलो नाही शिडी.
हे बाई, पडलं दुसरं बी फुल. हे बा, दोन्ही फुलं काढले.
तुम्ही शिडी द्यायला पाहिजे मला उतरायचं ते.
हा, ये खाली, हळूहळू ये.
आता माझे
माऊली, बॅडमिंटन जरा वर खेळ आता, इथं नको खेळू.
चल शिडी.
गडोगडी पत्र्यावर फुल जाते.
नाही तेव्हा नाही.
ते बॉल काढायचे आता, बॉल काढ ना ते वरचे.
नाही, मी नाही जाणार त्या पत्रा, तो पत्रा
माऊली, तू वर चढतो का आता ते बॉल काढायला?
नाही.
मग ते बॉल कोणी काढायचे? वर कशाला घातले ते पत्र्यावर?
जाऊ दे, उद्या परत उद्या.
हा, चल ते शिडीत ठेवून देऊ आता.
चल.
घे खाली तिला.
जरा तू चल मग दरवाजा उघड.
तर मित्रांनो, आता माऊलीचे दोन्ही फुलं काढून दिले आणि आता आम्ही शिडीत ठेवून देतोय. बॉल काढायचेच राहिले, या पत्र्यावर दोन बॉल गेलेले. चला आता ठेव इथंच, ठेव इथंच ठेव. परत फुल गेला का परत काढावं लागेल ती शिडी.
पप्पा, माझं केलं ना.
हा,
माझं केलं ना.
नको नको, आता आंघोळ करून घे, नंतर खेळू आपण.
नाही.
आंघोळ करून घे, दे ठेवून ते. चल बॅट दे ठेवून, आंघोळ करून घे.
नाही.
आंघोळ केल्यानंतर आपण दोघं खेळू.
नाही.
चल आंघोळ कर.
चल लवकर
आंघोळ कर लागल तोंडाची.
चल. ती एक बॅट कुठे? बॅट हा ती घे. चल, आंघोळ करायची पहिले, नंतर खेळायचं.
ना.
चाल लवकर.
ना.
दरी बॅट.